जाफराबाद शहराच्या विकासासाठी कटिबद्ध आमदार संतोष दानवे. जाफराबाद शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी राज्य आणि केंद्र शासनाकडून मोठ्या प्रमाणात निधी कमी पडू दिला जाणार नाही. नगरपंचायतने शहराचा चेहरामोहरा बदलण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करावे, असे प्रतिपादन पंचायत राज समितीचे अध्यक्ष आमदार संतोष दानवे यांनी जाफराबाद येथे सव्वीस रोजी केले. जाफराबाद शहरात सेवा पंधरवडानिमित्त आमदार संतोष दानवे यांच्या उपस्थितीत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्त नगरपंचायतने आयोजित ओपन लोकल कार्यक्रमात जाफराबाद शहरात प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत मंजूर झालेल्या घरकुल लाभार्थी यादीचे विमोचन आणि लाभार्थ्यांना मंजुरी पत्र आमदार संतोष दानवे यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी नगरपंचायत परिसरात वृक्षारोपण आणि स्वच्छता अभियान कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. यावेळी जिल्हा परिषद सदस्या सौ आशाताई मुकेश पांडे, नगराध्यक्ष कविता वाकडे, उपनगराध्यक्ष दामोदर वैद्य, मुख्याधिकारी सूरज बिस्किटे, भाजपा तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर भागिले, मनोज पंडित, गोविंदराव पंडित, संतोष लोखंडे, विजय नाना परिहार, दगडूबा गवरे, साहेबराव का कांडजे, नगरसेवक दीपक वाकडे, शेख मुस्ताक, सचिन गौतम, रविराज जयस्वाल, तालेब पठाण, शेख रऊफ, विजय गोफणे, सुधीर पाटील, दत्तात्रय पंडित, राजेश चव्हाण, राजेश म्हस्के, अनिल बोडे, उद्धव दुनगव यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी आमदार दानवे म्हणाले की जाफराबाद शहर प्लास्टिक मुक्त, दुर्गंधीमुक्त करून स्वच्छ व हरितगाव, पर्यावरण संतुलित समृद्ध शहर करावे. तसेच नव्याने मंजूर झालेल्या घरकुल योजनामुळे अनेकांच्या घर बांधण्याचे स्वप्न पूर्ण होणार आहे. शहराच्या विकासासाठी असून शहरातील विविध भागातील रस्ते, पाणी पुरवठा यासह वैयक्तिक आणि सार्वजनिक लाभांच्या योजनांसाठी निधी कमी पडणार नाही. घरकुलाच्या अथवा इतर योजनेचा लाभ लाभार्थ्यांना देताना कोणीही पैशांची मागणी केली तर त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशारा आमदार संतोष दानवे यांनी दिला. तर गावाच्या आणि घराच्या विकासात महिलांची भूमिका, सहभाग आवश्यक आहे, असे जिल्हा परिषद सदस्य आशा पांडे यांनी सांगितले. नगरसेवक दीपक वाकडे यांनी नगरपंचायत करीत असलेल्या विविध विकास कामांची माहिती दिली. सूत्रसंचालन शेख कौसर यांनी केले.
पंचायतीचं काम अजून जलद गतीने आपण त्या ठिकाणी करू आणि त्याचाच एक भाग म्हणून एक हजार नऊ घरकुलं त्या ठिकाणी आपण चालू म्हणजे आज लाभार्थ्यांना उपलब्ध करून दिलेले आहेत. फक्त आता माझी विनंती आहे की घरकुला ज्यांना ज्यांना मिळाले त्यांनी बांधले पाहिजे आणि हे बांधत असताना बिस्कुटे साहेब आपले कर्मचारी काही बिस्किट घेणार नाही याची दक्षता तुम्ही घेतली पाहिजे.
नाहीतर घरकुलाला किती मिळतात एका एका घरकुलाला शहरात? अडीच लाख. त्या अडीच पैकी अधिकाऱ्याला दखल घेऊन कारवाया कराव्या लागतील. मी याही पूर्वी सांगितलं की गरिबांच्या स्वप्नातलं घर झालं पाहिजे, म्हणून आपल्या देशातले पंतप्रधान देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी असंख्य घरं दिले, घरकुलं दिलेत. तुम्ही बसलेल्या ज्या समोर बसलेल्या माता भगिनी आहेत, तुम्हालाही कळतं, तुमच्या गल्लीमध्ये ज्या कोणत्या गल्ल्यांमध्ये तुम्ही राहत असाल, वर्षभरातून एखाद दुसरं घरकुल यायचं, पण आज एक एका कार्यक्रमामध्ये हजार हजार घरकुल आपण वाटू लागलो. आणि ही या शहराचीच परिस्थिती नाही तर एकूण देशाची परिस्थिती आहे. परंतु दिलेला निधी हा योग्य. मोदीजींनी सांगितलं फटाके लावू नका. खरं तर हे हार पण सांगितलं नव्हतं, पण हे माझ्या माघारीच आणले यांनी. हार लावू नका, बॅनरबाजी करू नका, फार थाटामाटाच्या गोष्टी करू नका. पण सेवा काय करायची तर आता आशाताई आणि ते तहसीलला अठराशे विधवा माता भगिनी आणि अपंग म्हणजे दिव्यांग अशा अठराशे जणांच्या पगारी त्यांनी आता आज विजूनानांनी त्यांनी वाटप केलेलं आहे आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी. तर हे कार्य मोदीजींनी सांगितलं. आता हे घरकुलांचं वाटप करा हे मोदीजींनी सांगितलं. जे रखडलेले असतील त्यांना देऊन टाका, ताटकळत ठेवू नका. आणि म्हणून आज या घरकुलांचं वाटप झालं. त्याच्यानंतर बचत गटाला तुम्ही आज कर्ज किती कोटी दिले? तीन कोटी सहा महिन्यामध्ये बचत गटांना त्या ठिकाणी देण्यात आले. परत आपण आता रेशन कार्ड वाटप करू लागलो. ज्यांना अन्नधान्य मिळत नाही त्यांना रेशन कार्ड आपण आता तहसीलला सूचना केल्या की तुमच्या आकडेवारी द्या पुढच्या पंधरा दिवसापर्यंत की किती लोकांना तुम्ही नवीन लोकांना रेशन कार्ड दिलंय. या सेवा सगळ्या तुमच्यासाठी मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवाडा म्हणून पंधरा दिवसांची सेवा आपण देऊ लागलो. मग तुमचे फेरफार होत नसतील त्याची दखल आम्ही घेऊ लागलो. फेरफार कोणालाही दमडी न देता आपल्याला फेरफार करून घ्यायचे. तुमचे विभक्त विभक्त कुटुंब असल, सातबाराच त्या ठिकाणी काही दुरुस्त्या असतील ते ही मोडीत काढण्यासाठी म्हणून हा सेवा पंधरवाड्याचा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेतोय. त्याचबरोबर भोकरदनमध्ये जवळपास एकशे तीस असे रुग्ण सापडले की ज्यांना मोतीबिंदूचे ऑपरेशन करावं लागतात आणि हे मोठ्या माध्यमातून या पंधरवाड्याच्या माध्यमातून आपण करू लागलो. असे विविध उपक्रम राबवत असताना वारंवार आमचा हे कार्यक्रम घेण्याचा उद्देश एकच आहे की त्या ठिकाणी पारदर्शकता आली पाहिजे. त्यासाठी निश्चितपणे आपल्याला वारंवार बोलवलं जातं. पण हे होत असताना नक्कीच आपल्या तालुक्याच्या विकासाच्यासाठी.